शनिवारचं ग्रहशांती व्रत आणि कर्मयोगाच्या सात सवयी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. काही दिवसांपूर्वी शनिदेवांनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश केला. शनिदेवांचं फक्त नाव जरी घेतलं तरी अनेक लोक घाबरतात. त्यात साडेसाती किंवा ढय्या असेल तर मग विचारायलाच नको. शनिदेवांविषयी आपल्या समाजात समजपेक्षा गैरसमज जास्त पसरले आहेत. मात्र शनिदेव हे कर्माचे कारक आहेत. कर्मानुसार ते आपल्याला योग्य फळ देतात. त्यामुळे आपलं कर्म योग्य असेल तर शनिदेवांकडून आपल्याला शुभ फळं प्राप्त होऊ शकतात. हाच आपला आजचा विषय आहे. शनिवारचं ग्रहशांती व्रत आणि कर्मयोगाच्या सात सवयी या विषयावर आज मी तुमच्यासोबत संवाद साधणार आहे. आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही माहि माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर सर्वप्रथम आपण शनिदेवांना थोडक्यात समजून घेऊया. जसं मी सुरुवातीला सांगितलं की शनिदेव हे कर्माचे कारक आहेत आणि कर्मानुसार ते आपल्याला फळ देखील देतात. कारण निसर्ग कुंडलीतील कर्म आणि लाभ या दोन्ही महत्त्वपूर्ण स्थानांचं स्वामित्व त्यांच्याकडे आहे. तसंच संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून देखील शनिदेवांना ओळखतो. थोडक्यात शनिदेव हे न्यायाचे देव आणि कर्माचे प्रतीक आहेत. अशा या शनिदेवांची कथा देखील खूप विशेष आहे. ती केवळ पौराणिक आख्यायिका नसून कर्म, न्याय आणि परिणाम या तीन तत्वांची शिकवण देणारी एक गूढ व प्रभावी कथा आहे. देवांच्या बाबतीत सांगितले जातं की सूर्य हा राजासारखा तेजस्वी, विष्णू दयाळू, भगवान शिव भोळे आहेत. मग शनीबाबतच असं का की म्हणतात तो वक्री आहे, तो कोपतो, संकट आणतो? शनिदेव खरंच क्रूर आणि निष्ठुर आहेत का, की आपण त्यांना समजून घेतलेलं नाही? तर आज समजून घेऊया शनिदेवांची खरी कथा, जी आपल्याला स्वतःचा आरसा दाखवते, तिला समजून घेऊया. तर शनिदेवांचा जन्म झाला कसा? शनिदेव हे सूर्याचे पुत्र आहेत. त्यांच्या आईचं नाव छाया आहे. माता छाया अत्यंत कठोर तपश्चर्या करते. त्या तपश्चर्येतून शनिदेवांचा जन्म झाला. जन्मतः त्यांचा रंग काळसर होता. अंगातून तेजाऐवजी गंभीरता वाहत होती. स्वतः अत्यंत तेजस्वी असणाऱ्या सूर्यदेवांना ही बाब आवडली नाही. त्यांना असा पुत्र मान्य नव्हता. त्यांचा रंग, त्यांचं शांत व गंभीर अस्तित्व मान्य नव्हतं.
इथून शनिदेवांचं जीवन कर्म आणि न्याय या दोन तत्वाच्या आधारे सुरू होतं. याच कारणामुळे पिता पुत्र असूनही सूर्यदेव आणि शनिदेव हे एकमेकांचे शत्रू मानले जातात. शनिदेव म्हणतात, मी कोणालाही कधी वर देणार नाही आणि कोणालाही कधी शाप देखील देणार नाही. मी फक्त कर्माची फळं देईल. त्यामुळे शनिदेव कोणालाही मनापासून शिक्षा करत नाही. ते फक्त तुमच्या कृत्यानुसार, कर्मानुसार परिणाम देतात आणि म्हणूनच त्यांना विश्वाचं न्यायाधीश म्हटलं जातं. एकदा यमराज आणि शनिदेव भेटले. यम विचारतात, शनी, तू लोकांना इतकी संकटं का देतो? यावर शनी म्हणतात, मी संकटं देत नाही, मी त्यांच्या कर्माची परतफेड करतो. जे त्यांनी इतरांना दिलंय तेच त्यांच्या वाट्याला येतं. हे ऐकून यमराज गप्प होतात, कारण त्यांनाही माहिती असतं की मृत्यू अंतिम असतो आणि कर्म हे सतत परत फिरतात. शनिदेव आणि प्रभू श्रीराम यांची देखील एक कथा आहे. रावणाने सर्व ग्रहांना बंदिस्त करून ठेवलेलं होतं, त्यात शनिदेव देखील असतात. श्रीराम जेव्हा रावणाचा पराभव करतात तेव्हा सर्व देव मुक्त होतात. शनिदेव म्हणतात, देवा, तुम्ही माझी सुटका केली, त्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा अवतार घ्याल तेव्हा मी तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास देणार नाही. यामुळेच भगवान विष्णूच्या अवतारातील कुठल्याही पत्रिकेत शनिदोष नसतो, कारण शनिदेव त्यांचे ऋणी आहेत. तर आता प्रश्न असा आहे की शनिदेव कोणावर कोपतात? त्याचा उत्तर आहे, जो आळशी असतो, जो गरिबांची थट्टा करतो, जो वृद्ध, श्रमिक, शोषित यांचा आदर करत नाही, जो कर्म टाळतो आणि वर मागतो. तसंच शनिदेव कुणावर कृपा करतात? याचं उत्तर आहे, जो श्रम करतो, जो संयम ठेवतो, जो अंधारातही आशा शोधतो, जो इतरांना न्याय देतो, जो कर्म करत राहतो. थोडक्यात शनी म्हणजे फळांचा यम होय, जो कधी तुम्हाला शिक्षा देत नाही तर तुमच्या कर्माचं दर्शन घडवतो. तो न्याय देतो, मग तो सोन्यालाही झिजवतो आणि मातीचंही सोनं करतो. अशा शनी ग्रहाचं मूळ तत्व काय? तर शनी म्हणजे शिस्त, श्रम, न्याय आणि संथ पण निश्चित प्रगतीचा ग्रह. त्यामुळे जो काम करतो तोच शनीचा लाडका, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. आता शनिवार व्रत म्हणजे काय, त्याचा उद्देश काय? तर शनिदेवांची कृपा मिळवण्यासाठी कर्मसंधान, संयम आणि सेवा या त्रिसूत्रीचं पालन करणं आवश्यक ठरतं.
शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी उपवासापेक्षा जीवनशैली बदल जास्त प्रभावी ठरते. त्यानुसार शनिवारी पाळाव्या अशा कर्मयोगाच्या सात सवयी मी तुम्हाला आता सांगणार आहे. तेच शनिवारचं व्रत देखील आहे. तर कर्मयोगाची पहिली सवय म्हणजे सकाळी लवकर उठावं, किमान दहा मिनिटाचं मौन पाळावं, ध्यान करावं. शनिदेव हे एकांताचे राजे आहेत. मौन आणि विचार हीच त्यांची पहिली पूजा देखील म्हणता येईल. त्यानुसार शनिवारी पहाटे साडेसात वाजेच्या आधी उठून दहा मिनिटाचं मौन धारण करा. यानंतर कर्मयोगाची दुसरी सवय म्हणजे काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करा. सामान्य समजुतीप्रमाणे काळा रंग हा अशुभ मानला जातो, मात्र काळा रंग हा स्थैर्य आणि नकारात्मकतेचा शोषक असतो. तो संयम दाखवतो. त्यामुळे शुभ्र मनासाठी शरी शरीरावर काळ्या रंगाची वस्त्र असायला हवी. कर्मयोगाची तिसरी सवय म्हणजे एका कष्टकरी श्रमिकाला किंवा गरजू मजुराला नाश्ता किंवा जेवण द्या. शनिदेव हे परिश्रमाचे कारक मानले जातात. कष्टकरी मजूर, राबणारे लोक त्यांना आवडतात. त्यामुळे कुणालाही न दुखवता किमान एका कष्टकऱ्याला अन्नदान करा. यानंतर कर्मयोगाची चौथी सवय म्हणजे ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा मंत्र म्हणजे शनिदेवांशी संवादाचे एक माध्यम आहे. त्यानुसार काळ्या रंगाच्या चटईवर बसून तुम्ही या मंत्राचा जप करावा. कर्मयोगाची पाचवी सवय म्हणजे लोखंड, तेल किंवा काळे उडीद यथाशक्ती दान करा. शनिदेवांचे घटक हे कठोर आणि जड असतात. त्यांचं समाधान हे त्यागाहून होत असतं. त्यानुसार शनिवारी लोखंडी वस्तू, तेल किंवा काळे उडीद या गोष्टींचं तुम्ही गरजू व्यक्तीस दान करावं. कर्मयोगाची सहावी सवय म्हणजे स्वतः स्वच्छता बाळगा आणि आळस करू नका. स्वच्छता म्हणजे शनिपूजन आणि आळस म्हणजे शनिदेवांचा कोप होय. त्यानुसार दिवसभर स्वच्छतेची काळजी घ्या, आळसाला दूर लोटण्याचा प्रयत्न करा. कर्मयोगाची सातवी सवय म्हणजे शनिवारी सायंकाळी काळं तीळ घ तीळ घालून तेलाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा. पिंपळ म्हणजे शनिदेवांचा ऊर्जा स्तोत्र होय, तर दिवा म्हणजे आपलं अंतर्मन असतं. त्यानुसार शनिवारी सायंकाळी सूर्यास्त झाल्यानंतर पिंपळाखाली दिवा लावा. नम्रपणे प्रार्थना करा की हे देवा, माझ्या कर्माला योग्य दिशा द्या. अशा प्रकारे शनिवारचं व्रत आणि कर्मयोगाच्या सात सवयी सांगता येतील. त्याचं पालन करत असताना काही गोष्टी प्रामुख्याने लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे शनिवारी कुणालाही अपमानित करू नका.
इमानदारीने काम करणाऱ्या माणसाचं कौतुक करा. शनिवारी तेल विकत घेऊ नका, या उलट तेल दान करा. त्यानंतर शनिवारी शांत राहणं आणि आत्मपरीक्षण करणं लाभदायक ठरेल. शनिदेव हे फळ देणारे गुरु आहेत. ते शिक्षा देत नाही, तर ते तुम्हाला शिकवत असतात. शनिवारी उपवास केल्याने तुम्ही त्यांचं लक्ष वेधून घेता, मात्र कर्मयोगी सवयी अंगीकारल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणजे उपवास करण्यापेक्षा या सवयी अंगीकारणं अधिक महत्त्वाचं आहे. त्यानुसार तुम्ही हे शनिवारचं व्रत नक्की करा. त्याचा तुम्हाला काय अनुभव झाला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. अशा प्रकारे हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुन्हा नक्की भेटू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.